नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली आता प्रियाला हे करते की तुला आता कळलंच असेल की या घरात तुझी तुला जागा नाहीये, त्यामुळे एकही शब्द न बोलता आता इथून बॅग उचलायची आणि चालतं व्हायचं. तर अश्विन रागातच सायलीला म्हणतो की हे ठरवणारे तू कोण आहेस? तर इकडे अर्जुनला राग येतो आणि तो अश्विनला म्हणतो की माझ्या बायकोशी नीट बोलायचं. तर अश्विन म्हणतो की तुझ्या बायकोशी नीट बोलायला ती या घरची काय मालकीण आहे का? मी सुद्धा या घरचा मुलगा आहे आणि तन्वी या घरची सून आहे, त्यामुळे तुला आता हक्क होत नाही की तू आम्हाला इथे अडवशील. तर आता दोन्ही भावांमध्ये चांगलं भांडण सुरू होतं आणि अर्जुन बोलत असतो की माझ्या बायकोशी असं बोलायचं नाही. तर अश्विनही उद्धटपणे बोलत असतो की मी तुझ्या बायकोशी असंच बोलणार, काय करणार आहेस तू? तर इकडे सायली आता प्रियाचा हात धरून तिला गेटच्या बाहेर फेकून देते आणि सायली म्हणते की या घराकडे तर आहे तर पुन्हा या दिशेकडे जरी बघितलंस ना तर माझ्याशी गाठ आहे. प्रियाच्या दोन्ही बॅगा आता फेकत आता सायली गेट लावते आणि सांगू लागते की तू आमच्या आयुष्यातून जे आहे ते कायमची निघून जा. तर मित्रांनो, आता सायलीने खूप खंबीरपणे जे आहे ते प्रियाला घराच्या बाहेर काढून दिले सगळ्यांसमोर आणि सगळेजण तिला साथ देत आहेत. त्यामुळे आता प्रिया पुढचं काय करेल, पुढचा काय डाव असेल तिचा, हे पाहणं रंजक आहे.